आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या त्या फोटोवर टीका केली आहे, ज्या फोटोमध्ये मुंडे रडताना दिसतात. संतोष देशमुखवरील अत्याचाराचे फोटो बघून मुंडे व्यथित झाले अशा स्वरूपाचा प्रचार होत असताना सुरेश धस यांनी हा प्रचार खोटा आहे असं Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर बोलताना सांगितलंय. धनंजय मुंडे यांचे व्यथित झालेले अनेक फोटो सध्या समाज माध्यमामध्ये प्रसारित झाले आहेत. संतोष देशमुख याच्यावरील हल्ल्याचे फोटो पाहून धनंजय मुंडे चिडले अशा स्वरूपाचं यातून समोर आणलं जात आहे. तसंच हे फोटो पाहून आपण व्यथित झालो असं धनंजय मुंडे यांच्याकडून वारंवार सांगितलं गेलं. ज्या फोटोच्यामुळे आत्ताच्या घडीला सगळं एकदम वातावरणच बदलून गेलं, ते फोटो पाहताना सुरेश धस आपण धनंजय मुंडेंचा चेहरा पाहिलात का? कारण धनंजय मुंडे ते फोटो पाहून व्यथित झाले असा एक फोटो समाज माध्यमात आलाय. तुम्हाला कितपत त्यावर विश्वास बसतोय?
मला नाही वाटत ते काय व्यथित झाले असतील, कारण त्यांची बारा तारखेची गोपीनाथ गडावरची बाईट मला चांगली आठवते. माझ्याकडे आहे ते आत्ता दाखवू का तुम्हाला, किंवा तुमच्याकडे बी शिल्लक असेल ना. ब-, भा-, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात अशा घटना अपहरणाच्या आणि खुनाच्या होतच असतात, भारत देशात अशा घटना होत असतात. असं म्हणणाऱ्या माणसाला, अ, हे व्यथित झाला म्हणल्यावर कमाल आहे बुवा तुमची.